इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल, तर Fortune sky city residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या. फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
महिला सबलीकरण आणि सक्षमीकरणाच्या विचाराने ध्येय वेड्या रेश्मा रमजान मुजावर यांना नवदुर्गा पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षाप्रमाणे नवरात्र उत्सव निमित्ताने शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या आदर्श महिलांना नवदुर्गा पुरस्कार दिला जातो. इचलकरंजी येथील रेश्मा रमजान मुजावर यांच्या महिलांसाठी असणाऱ्या तळमळीचे कौतुक करावे तितके थोडेच आहे, असे म्हणणे योग्य होईल. अत्यंत हलाखीची कौटुंबिक परिस्थिती असताना BA इंग्लिशमध्ये शिक्षण पूर्ण केले. या शिक्षणाचा उपयोग महिलांच्या सबलीकरणासाठी व सक्षमीकरणासाठी करणे हे एक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून काम सुरू केले. याच माध्यमातून महिला सबलीकरण व सक्षमीकरणासाठी सही राह फाउंडेशन ट्रस्टची स्थापना केली. यातून मॅन्युफॅक्चरिंग, मसाला व अगरबत्ती प्रोडक्शन सुरू केले. हे प्रोडक्शन महिलांसाठी घरबसल्या हाताला काम दिले. यामध्ये जवळपास 200हून अधिक महिलांना रोजगार उपलब्ध झाला. सामाजिक बांधिलकी म्हणून प्रत्येक शैक्षणिक ठिकाणी म्हणजे अंगणवाडी ते महाविद्यालयापर्यंत पोहोचून शिवीबंद आंदोलन सुरू करण्यात येत आहे. मध्यमवर्गीय, गरजू व गरीब, कौटुंबिक हिंसाचार व अत्याचारात बळी पडत असलेल्या महिलांसाठी हक्काचे महिलांचे माहेर ही संकल्पना राबवण्यात येणार आहे. भविष्यात महिलांसाठी नवनवीन योजना, संकल्पना असून पाठपुरावा केला जात आहे. याची दखल घेत पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनकडून जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श महिला कर्मयोगी पुरस्कार प्रदान करण्यात आला, तर इतर अनेक संस्था संघटनांच्या वतीने सन्मानित करण्यात आले.
महिलांविषयी अविरतपणे कार्यरत असलेल्या या कार्याची दखल घेऊन पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या वतीने नवदुर्गा पुरस्कार जाहीर केल्याबद्दल आपले मत व्यक्त करताना रेश्मा मुजावर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्कार मॅडम.
आपलं नाव?
रेश्मा रमजान मुजावर.
आपला जन्म?
जन्म इचलकरंजी.
आपलं शिक्षण?
शिक्षण माझं BA.
शिक्षणानंतरचा आपला प्रवास?
मी दहावीपासूनच मॅडम सांगू इच्छिते की कौटुंबिक जबाबदारी माझ्यावर होती, त्यामुळं मला शिक्षण घेण्यासाठी पण आणि कौटुंबिक गरजा भागवण्यासाठी लवकर कामाला सुरुवात करावी लागली. आणि दहावीनंतर त्यावेळेला मी सेल्स कोऑर्डिनेटर म्हणून रत्नाकर ग्रुपबरोबर कामकाज सुरुवात केली आणि त्या कामकाजाबरोबर माझ्या सामाजिक कार्याची सुरुवात झालेली होती. त्यावेळेला मी पल्स पोलिओ अभियान, साक्षरता अभियान, साखर शाळामधील मुलांना साखर शाळा चालवणे, ऊसतोडणी कामगारांच्या मुलांना आम्ही विनामूल्य शिकवत होतो. पुण्यापर्यंत आम्ही साखर शाळामध्ये शिकवायला गेलेलो आहे. त्याच्यानंतर आम्ही गरिबांच्या मुलांची ट्युशन घेत होतो, जेणेकरून त्यांनी शिक्षणात मागे राहू नये. त्यानंतर लग्नानंतर मी एशियन पेंट्स बरोबर कामकाजाला सुरुवात केली, कस्टमर केअर मॅनेजमेंट. आणि मुलगा झाल्यानंतर माझ्या सामाजिक कार्याला खूप मोठं जागा प्राप्त झाली. लग्नानंतर जेव्हा मी परत इचलकरंजीमध्ये कामकाज सुरुवात केली, मी परत रत्नाकर ग्रुपबरोबरच कामकाज करत होते सेल्स अँड मार्केटिंगमध्ये, पण समाजकार्याला मोठ्या प्रमाणात मी सुरुवात केली, कारण तेच माझं ध्येय आहे हे माझ्या दिवसरात्र लक्षात आलं. अल्लानं माझ्या हातनं काहीतरी नेक काम लिहून ठेवलेलं आहे हे मी पूर्णपणे जाणून गेले आणि महिलांच्या समस्या जाणून घेतल्या. आणि त्या वेळेला 2019मध्ये पुराच्या वेळेला नाकोड्या विद्यालयामध्ये 650 पूरग्रस्तांना आम्ही सांभाळल्या. त्यावेळेला महिलांच्या अडचणी जाणून घेतल्या. मग त्याबरोबर आम्ही एका पॅडच्या कंपनीबरोबर मिळून मासिक पाळी आणि महिलांच्या आरोग्य संदर्भात भरपूर शिबिर घेतले, महिलांना कामकाजाची जाण करून घेतली. त्याच्यानंतर आलेल्या कोरोनानं मला सामाजिक काय गरजा आहेत ते शिकवलं. म्हणजे आर्थिक सबलता ही प्रत्येकांची पाहिजे. त्यावेळेला आर्थिकदृष्ट्यामुळं सगळ्या कुटुंब खचून गेलेले होते, कुटुंब उद्ध्वस्त झाली. त्यामुळे हाताला काम हे पाहिजे प्रत्येक गोष्टीत आणि घर बसल्या काम दिलं तर ते सगळ्यात बेस्ट उपाय हे माझ्या लक्षात आलं. त्यामुळे मी SR ग्रुपची स्थापना केली. त्याच्या अंतर्गत माझ्या मैत्रिणीबरोबर मिळून आपलं परिवार मसाले धालाईत ग्रुप आणि नाहीद अगरबत्ती SRF group हे मार्केटिंगमध्ये आणि पॅकिंगमध्ये आणि सेलिंगमध्ये असे मिळून जवळजवळ हजाराला आत्ता सुरुवात केलेली आहे. 1000 लोकांना आपण कामकाज उपलब्ध करून दिलेलं आहे. ही माझ्यासाठी खूप गौरवाची आणि मानाची गोष्ट आहे. मी धन्य मानते की मी एवढं कामकाज उपलब्ध करून देऊ शकते आणि शक्यतो आम्ही महिलांसाठी जास्तीत जास्त काम उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि हे कामकाज जास्तीत जास्त वाढवण्यासाठी मी सैरा फाउंडेशन ट्रस्टची पण स्थापना केली. या ट्रस्टचं उद्दिष्ट मोठं आहे, महिलांसाठी माहेरघर उपलब्ध करण्याचं. मध्यमवर्गीय महिलांच्या समस्या खूप मोठ्या आहेत. आपल्या पुढे विवाहितांचे आत्महत्येची प्रकरणं आली, त्याच्यावरून मला ते लक्षात आलं की मध्यमवर्गीय महिलांच्या समस्या खूप बिकट आहेत आणि त्याच्यासाठी आम्ही महिलांचे माहेरघर उभं करणार आहोत. त्याच्यासाठी SRF ग्रुपचं, चॅरिटी सेलचं जास्तीत जास्त कामकाज आम्ही वाढवत आहोत आणि त्या कामी सरकारने आणि होतकरू आणि समाजातील मोठ्या प्रतिष्ठित व्यक्तींनी तसेच वेद फाउंडेशन, पोलीस मित्र असोसिएशन आणि समाजातल्या महिलाच नव्हे तर पुरुषांनी पण माझा पाठिंबा द्यावा असं माझं निवेदन आहे. त्याच्याच बरोबर मी एक शिवीबंद आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. महिलाचा सन्मान आपल्या संस्कृतीत आहेच, आपल्या सभ्यतेत आहेच, पण तो दिसू दे वागण्या बोलण्यातून. त्यामुळं ज्या महिलांच्या नावाने अर्वाच्य आणि अश्लील शिव्या समाजात छोट्या छोट्या गोष्टीत दिल्या जातात, लहान लहान मुलापासून मोठ्या व्यक्तीपर्यंत सगळे शिव्या देतात, त्या महिलांना उद्देशून असतात, तेव्हा माझं काळीज खूप दुखतं. तर हे शिवीबंद आंदोलनातून आम्ही शाळा शाळेत आणि घराघरात जाऊन हे प्रबोधन करणार आहोत की महिलांना तुम्ही सन्मान देता, मला मान्य आहे, मी कुणाच्या ऑब्जेक्शन घेत नाही, पण तो सन्मान तुमच्या शब्दात पण दिसू दे. तुम्ही महिलांच्या उद्देशून शिव्या देण्याचं, आई बहिणीला उद्देशून शिव्या देण्याचं बंद करा आणि महिलांचं माहेरघर उभं करण्यात आणि शिवीबंद आंदोलन यशस्वी होण्यात मला मदत केली जावी. आणि पोलीस मित्र असोसिएशन, वेद फाउंडेशन आणि नवदुर्गा पुरस्कारामुळे मला ह्या कामकाजात आणखीन मदत मिळेल ही माझी अपेक्षा आहे.
Thank you madam.
धन्यवाद madam.
Police of India news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.